नमस्कार. महायुती सरकारने ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजना ज्या तळमळीने राज्यभर राबवली, त्याच पद्धतीने महिला सुरक्षा योजना ही का राबवली नाही? महिलांच्या सुरक्षिततेची काळजी का घेतली जात नाही? ह्याचं उत्तर मला दिलं पाहिजे. आज महिला मुली सुरक्षित नाहीत. बस स्थानकावरती जा, कॉलेजवरती जा, रस्त्यावरती जा, कुठल्याही ठिकाणी महिला मुली सुरक्षित नाहीत. आज त्यांच्यावरती एवढे अत्याचार घडतात, त्याच्या संदर्भात काय दखल घेतली जाते? पूर्ण कायदा सुव्यवस्था ढासळलेली आहे, त्याच्यावरती कुणाचाही धाक राहिलेला नाही. महिलांना लाडकी बहीण योजना पंधराशे रुपये नको आहेत, त्याच्यापेक्षा सुरक्षा महत्वाची आहे. आज इंदापूर तालुक्यामध्ये नऊ हजार महिला या योजनेपासून वंचित आहेत, वगळलेल्या आहेत. मग ही योजना तुम्ही फक्त मतदानासाठीच वापरली का? हा पण प्रश्न इथे निर्माण होतोय. आणि लाडक्या भाऊंनी प्रत्येक गावोगावी जाऊन फॉर्म भरून घेतले, हात भरून राख्या बहिणींकडनं बांधून घेतल्या आणि मतदान मिळवून घेतलं. आणि आता आज महिला असुरक्षित आहेत, त्याच्यासाठी याच लाडक्या भाऊ तुमच्या किती पाठीशी उभा राहिले, हे एक मला सरकारला प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, मुलींनी आणि महिलांनी कुठल्याही अनोळखी व्यक्तीच्या भूलभुलैया थापावरती बळी पडू नये आणि कोणावरतीही विश्वास ठेवू नये. स्वतःचं संरक्षण, स्वतःचं रक्षण करण्यासाठी स्वतः जागरूक राहावं. समोरचा माणूस कुठल्या पद्धतीने बोलतोय ह्याच्यावरती तुम्ही थोडंसं क्लिक करून लक्षात घेऊन आपण आपली सुरक्षा बजवावी, सांभाळावी, एवढी माझी महिलांना आणि मुलींना विनंती राहील. धन्यवाद.